नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सानपाडा वाशी भागातील pannelno18 मधून दलबदलू दशरथ भगत आणि त्यांच्या कुटुंबातील इतर 3 सदस्यांनी भाजपचे तिकीट मागितल्याने स्थानिक निष्ठावंत भाजपा कार्यकर्ते आणि समर्थकांमध्ये मोठा असंतोष पसरला आहे. स्थानिक नागरिक आणि पक्ष कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की गेल्या 10 वर्षांत भगत कुटुंबाने भाजपासाठी कोणतेही उल्लेखनीय काम केलेले नाही. एवढेच नव्हे तर त्यांच्या वैयक्तिक किंवा सामाजिक कार्यक्रमांच्या बॅनरवर त्यांनी कधीही भाजपाच्या कोणत्याही नेत्याचा फोटोही लावला नाही. कार्यकर्त्यांनी अप्रत्यक्षपणे आरोप केला आहे की भगत कुटुंब भाजपाची विचारधारा मनापासून मानत नाही.
की मागचे 10-11 वर्ष कुठलीच कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणजे नगरपालिका महानगरपालिकांच्या निवडणुका झालेल्या नाहीत आणि आता पुढच्या 15 दिवसात महानगरपालिकांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. मागच्या 10 वर्षामध्ये जवळजवळ 5-6 निवडणुका लोकसभा विधानसभेच्या झाल्या आहेत आणि या सगळ्या निवडणुकांमध्ये स्थानोस्थानी जागोजागी जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावान कर्मठ कार्यकर्त्यांनी आपल्या रक्ताचं पाणी केलेलं आहे. अक्षरशः घरोघरी दारोदारी जाऊन पक्षासाठी मतं मागितलेली आहेत आणि तीच परिस्थिती इथे आमच्या नवी मुंबईच्या प्रभाग क्रमांक 18 मध्ये आहे. आता तुम्ही बघितलंय की जवळजवळ 600च्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित झाले होते. फक्त एक दिवसाच्या मुदती आधी आम्ही त्यांना सगळ्यांना निरोप दिला आणि 600 लोक जमले आहेत. ही सगळी कार्यकर्ते असे आहेत की ज्यांनी राम मंदिराचा आनंदोत्सव साजरा केला, 370 कलम म्हटलं त्याचा आनंदोत्सव साजरा केला, माननीय मोदीजींचे वाढदिवस जेव्हा येतात तेव्हा सेवा पंधरवड्याचा कार्यक्रम केला. पण दुर्दैवाने इथले जे जनप्रतिनिधी जे म्हणतात आणि ज्यांनी भारतीय जनता पार्टी 6 वर्षापूर्वी प्रवेश केलाय, लोकांचं म्हणणं असं आहे, मतदारांचं म्हणणं असं आहे, कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की कधी या लोकांना आम्ही ना जय श्रीराम म्हणताना बघितलंय, ना राम मंदिराचा त्यांनी कधी आनंदोत्सव व्यक्त केलाय, ना कधी त्यांनी मोदीजींचा जन्म दिवस मान्य केलाय. त्यामुळे अशी लोक जर का भारतीय जनता पार्टीमध्ये असतील आणि आता पण जर का पक्ष आम्हाला म्हणत असेल की अशाच लोकांसाठी आम्ही मरमर करायचं आणि पक्षाकडे बघून आणि कमळाला मत द्या म्हणून मतदारांकडे जायचं, तर मतदार हे ऍक्सेप्ट करायला तयार नाहीये. म्हणून आम्ही कळकळीची विनंती पक्षाला करतोय की अशा जे काही लांडगे ज्यांना म्हणायचं ना, की फक्त ज्यांनी वाघाचं कातडं ओढून मतदान जवळ आलंय म्हणून ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा फक्त उपयोग करण्याचा एक दृष्टिकोन ठेवून जे काम करतायत, अशा सगळ्यांचा चेहरा जो आहे तो आमच्या वरिष्ठांनी ओळखावा. कुणाच्या तरी सांगण्यामध्ये येऊन ग्राउंड परिस्थिती काय आहे, तर ग्राउंड परिस्थिती मागच्या 24ला हे पक्ष सोडून गेले होते. राष्ट्रवादी पक्षामध्ये जाऊन तुम्ही जर तिथे आपल्या नेत्यासाठी जर का बहुमत आणलं असतं तर एक वेळ आम्ही मान्य केलं असतं, पण तुम्ही तिथे पण बहुमत नाही आणलं. 3200 मतांनी तुम्ही मागे आहे. भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता जो काम करत होता, दारोदारी फिरत होता, त्यांनी विजय मिळवून दिलेला आहे. त्यामुळे लोकांचं म्हणणं असं आहे, प्रभाग क्रमांक 18च्या एकूण एक मतदाराचं म्हणणं आहे की आम्हाला यावेळी बदल पाहिजे, आम्हाला कार्यकर्ता जो असेल त्याचा चेहरा आमचा जनप्रतिनिधी म्हणून पाहिजे आणि सगळे कार्यकर्ते जे आहेत ते एक दिलाने एक जीवाने अगदी जीवाच्या आकंदापासून काम करायला तयार आहेत.
आणि इथे भारतीय जनता पार्टीचे 4च्या 4 कमळ फुलवायला आम्ही तयारी केलेली आहे. आणि आजचा हा मेळावा आहे तो विक्रम मिश्राजींच्या श्रद्धांजलीच्या निमित्ताने आम्ही ठेवला होता. पण या मेळाव्यामध्ये एकच सूर सगळ्यांचा आहे की आम्हाला असे फक्त काकडं ओढलेले जनप्रतिनिधी नको आहेत, आम्हाला सच्चा भाजपचा कार्यकर्ता हा आमचा जनप्रतिनिधी म्हणून महानगरपालिकेत पोहोचवायचा आहे.
सभा ही विक्रम मिश्राजी यांच्या शोक सभेनिमित्त आम्ही सर्व जमलेलो आहे. परंतु सर्व कार्यकर्त्यांची एकच घोषणा आहे का येणाऱ्या निवडणुकीमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांना तिकीट द्या, घराणेशाहीला नको. कारण की मागच्या MLCच्या इलेक्शनला, MLAच्या इलेक्शनमध्ये मी वाशी गावातून येतो. वाशी गावामध्ये आम्ही कोणीही नेता नसताना आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्ता आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम केलं आणि किती विरोध झाला त्या गोष्टीवरनं आणि आम्हाला किती त्रास सहन करायला लागला त्या टायमिंगला. आणि आम्ही न डगमगता आणि न घाबरता आम्ही त्या BJP पक्षासाठी, फक्त फक्त BJP पक्षासाठी आणि पक्षश्रेष्ठींचा आदेशावरून आम्ही तिथं आज उभा होतो. आणि त्या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही आज MLA Mandatai Mhatre यांना निवडणुकीमध्ये विजयी जिंकून दिला. यासाठी आम्ही आज पक्षश्रेष्ठीला आमचं निवेदन आहे की आमच्यासारखे निष्ठावंत कार्यकर्त्यांकडे लक्ष द्या, जेणेकरून पुढे BJPचा प्रचार जारी राहील.
आपण ह्या आज प्रभाग क्रमांक 18 मध्ये एक आमच्या भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्त्यासाठी श्रद्धांजली देण्यासाठी उभे होतं. ते स्वतः स्फूर्त विस्फोट झाला किंवा सगळे कार्यकर्ता आले आणि त्यामध्ये चर्चेमध्ये असा आला की आपण 20-20 25-25 वर्षपासून पार्टीच्या विचारधारावर काम करतो, पार्टीचा झेंडा घेऊन लोकांकडून मतदाताकडून पोहोचवतो आणि इथे एक आयातित नेता येतात आणि ते पार्टीची विचारधारा पण नाही मानतात आणि ते आपला ते परिवारवादसाठी आणि त्यांच्या अवसरवाद करता ते तिकीट घेतात. पार्टीमध्ये इथे तुम्हाला माहीत आहे की भगत अँड कंपनी त्यांच्या असं आहे की 3-3 4-4 लोक त्यांचे आहेत. तुम्ही वार्डमध्ये बघितलं तर पक्षाच्या 5 सालमध्ये बघितला जर ते भाजपामध्ये आले, भाजपा तर सगळेला घेतात, भाजपामध्ये तुम्ही आला तर तुम्हाला भाजपाच्या विचारधारा आत्मसात करावा लागेल, भारतीच्या विचारधारावर चलावा लागेल. आता तुम्ही बघितला तर बहुतेक लोक आला आहेत. आता अनिल कौशिक आणि त्यांच्या मुला शार्दुल कौशिक आला आहेत. ते भारतीय विचारधाराचं ते भारतीय जनता पार्टीच्या विचारधारावर काम करतात आणि त्यांच्या विचारधारावर मानतात. पण भगत साहेब आहेत ते न कमल 5 सालमध्ये बघितला की न कमलचे चुनावचे, न कमलचे पुष्प, ना तर मोदी साहेबांची फोटो, ना तर देवेंद्र फडणवीस साहेबांची फोटो, फक्त ते स्वतःच आणि स्वतःच्या परिवारचे फोटो लाईन आणि ह्या वार्डामध्ये एक ते प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसारखं काम करत आहेत. त्याचा इथे विरोध आहे की इथे जे निष्ठावान कार्यकर्ता आहेत, जे 20-20 25-25 वर्ष काम केलं आहे, जर त्याला न्याय नाही मिळाला आणि असा बाहेरचे आलेले लोकांना तिकीट दिला तर इथेचे निष्ठावान कार्यकर्ता आणि इथेचे मतदाता यावेळी विचार केला आहे की ते आपला भारतीचे जे निष्ठावान कार्यकर्ता आहेत त्याच्याच ते निवडणूकमध्ये इलेक्ट करून देणार आहेत. बाकी आता आयातित नेताच्या त्यांच्या जगात पण पाठवणार आहेत.
इथे आम्ही फक्त पक्षाच्या विचारधारेनुसार चालायला आलो आणि आम्ही गावातून वाशीगाव प्रभाग क्रमांक 18 मधून येतो. इथे फक्त लोक घराणेशाही हटवासाठी आलेले आहेत. घराणेशाही म्हणजे इतकं त्यांनी ते जे स्वतःला शहंशाह समजतात त्याच्यासाठी आमचा विरोध आहे. बाकी पक्षासाठी आमचा काही नाही, भाजपासाठी विरोधच नाही आमचा. आम्ही फक्त एकत्र या गोष्टीसाठी लढायला आलो.
आज इथे आम्ही एक शोकसभा म्हणायला भेटलेलो आणि विक्रम मिश्रा त्यांचे विचार जे होते तर ते एक निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते आणि त्यांचे विचार खूपच चांगले होते. ते विचार आज आम्ही इकडे सगळ्यांसमोर मांडलेलो. तर मला मी बोललो त्यांच्याबद्दल भरपूर काही चांगलं, पण एक गोष्ट मला आठवण येते त्यांच्याबद्दल की सामान्य माणूस दरवेळेस त्याला वाटतं की सगळे पार्टी आहे ना पैसे घेऊनच तिकीट देतात, पैसे दिल्याशिवाय तिकीट वाटप होत नाही. पण भारतीय जनता पार्टी एक अशी पार्टी आहे जी आजपर्यंत पैसे घेऊन कोणाला तिकीट देत नाही. इवन ते काँग्रेससारखी डायनेस्टी पॉलिटिक्सला पण त्यांनी हाताळलेलं आहे आणि ते सांगतात की जे माणूस मेहनत करतो, जे माणूस लोकांच्या चांगल्यासाठी काम करतो त्याला आम्ही तिकीट देणार. पण आज जे आमच्या प्रभागात घडते, ज्या भगत फॅमिलींनी कधीही कुठल्याही बॅनरवर बीजेपीचा पोस्टर म्हणजे बीजेपीचा लोगो नाही लावला, मंदाताईंचा जे स्थानिक नगरसेवक आहेत त्यांचा नाही लावला, आमदारांचा स्थानिक आमदार आहेत त्यांचा नाही लावला, इवन मी तुम्हाला हे सांगतो जिल्हा अध्यक्ष झाले, इवन देवा भाऊंचे फोटो नाही लावले, नरेंद्र मोदींचे नाही लावले. मोठे मोठे इव्हेंट करतात पण स्वतःचेच फोटो लावतात. मग ज्या माणसाने हे बेसिक जे कार्य आहे ते नाही केलेलं आहे, वन. नंबर टू, जेव्हा गरज पडते पार्टीला तेव्हा ते पार्टी सोडून निघून जातात. मग त्या माणसांना तिकीट जर त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी जर दिली तर हे सामान्य माणूस विचार धरून पकडून चालणार की पैसे दिल्यामुळे तिकीट दिलेलं आहे. आणि अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट यामध्ये हे आहे की त्यांनी कधीही इवन त्यांनी जेव्हा ते 2024च्या इलेक्शनमध्ये जेव्हा ते पार्टी सोडून गेले तेव्हा काही NCPला लीड नाही भेटली. आम्ही जे निष्ठावंत कार्यकर्ते इथे प्रवीण भगत झाले, ठीक आहे, पुन्हा कौशिकजी झाले, ह्यांनी सगळ्यांनी मेहनत केल्यामुळे भारतीय जनता पार्टी जिंकून आलेली आहे. तर हे सोडून गेल्यामुळे भारतीय जनता पार्टीला नुकसान नाही झालंय. इनफॅक्ट मला वाटतं की हे भारतीय जनता पार्टीमध्ये आले की एक नेगेटिव्ह इम्पॅक्ट पडणार आहे, कारण हे वारंवार पार्टी सोडत जातात, पार्टीची आयडिओलॉजी फॉलो करत नाहीत. तर ज्यांना कुठलीही कमिटमेंट नाही आहे तर त्या माणसाला आपण निवडून कसा आणायचा हा एक प्रश्न आम्ही कार्यकर्त्यांच्या डोक्यामध्ये चालू आहे आणि तेच आज आम्ही मांडलेलं आहे इकडे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.